आताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहत आहोत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याची पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्येही कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असल्याचे आज आढळले. वाकड या अलिशान भागात त्याच्या व पत्नी मंजलीच्या नावे फ्लॅट आहे. मात्र त्याचा 1.5 लाख रुपयांचा मिळकत कर थकवल्याने पिंपरी चिंचवड महापालिकेने तो सील करण्याची कारवाई आता सुरू केली आहे. करवसुलीसाठी त्याचा लिलाव सुद्धा केला जाऊ शकतो, असे महापालिकेचे करसंकलन व करनिर्धारण विभागाचे सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजशी बोलताना सांगितले. मोका लागल्याने अगोदरच खोलात पाय गेलेल्या वाल्मिक मागे या बेहिशोबी मालमत्तेमुळे आता अंमलबजावणी संचालनालय तथा ईडीचीही चौकशी लागण्याची शक्यता आहे. कोट्यवधींची प्रॉपर्टी असलेल्या बीडच्या या आकाची उद्योगनगरीतील मालमत्ता सील होण्याची नामुष्की आता ओढवली आहे, कारण त्यासाठी महापालिकेने त्याला नोटीस दिली आहे. अशा नोटिसा देऊनही थकीत कर न भरणाऱ्यांच्या मिळकती महापालिका सील करीत असल्याने वाल्मिक याच्यावरही तसेच गंडांतर येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्याकडे 1,55,444 रुपयांची थकबाकी असल्याने ती भरली नाही तर त्याचा फ्लॅट जप्त करून करवसुलीसाठी त्याचा लिलावही केला जाऊ शकतो, असे शिंदे यांनी सांगितले. 2021 मध्ये तो घेण्यात आला असून तेव्हापासून त्याने महापालिकेचा कर भरलेला नाही. त्यातून हा फ्लॅट जप्त करण्याची कारवाई महापालिकेला यापूर्वीच करता आली असती, हेही स्पष्ट झालंय. मात्र अशी कारवाई का झाली नाही, अशी विचारणा आता ज्यांच्यावर कारवाई झाली ते करू लागले आहेत.